सत्याची बाजू कधी हरत नसते आणि सत्य कधी जिंकल्याशिवाय राहत नसते, याचं सध्या आता प्रत्यय महाराष्ट्राला येताना दिसतोय. सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह येणार, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारा महत्त्वाचा टप्पा. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून अतिशय महत्त्वाची बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातील शिवसेना प्रमुखांची शिवसेना, शिवसेना प्रमुखांचे चिन्ह हे पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती. नेमकं काय घडतंय, घडलंय काय आणि पाठीमागे काय होणार आहे, या सगळ्यांचा घेतलेला महत्त्वाचा आढावा. सविस्तरपणे आपण हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेला गोंधळ, शिवसेना गोंधळ, फूट आणि सत्ता संघर्ष आता निर्णायक टप्प्यावरती पोहोचलेला दिसून येतं. सुप्रीम कोर्टाने काही दिवसांपूर्वी घेतलेल्या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने वातावरण झुकत असल्याचे संकेत थेट थेट महाराष्ट्राला दिले होते. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्याशी बैमानी झाली, काही गद्दारी करून काही नेत्यांनी ठाकरेंना सोडण्याचा प्रयत्न केला आणि आपण स्वतः सत्तेमध्ये गेले, अशा प्रकारचं राजकारण मुंबईसह महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग आता त्याच लोकांना खूप मोठा झटका, खूप मोठा फटका बसताना दिसतोय, जाणवतोय. मित्रांनो, यामध्येच आपण जर पाहिलं तर धनुष्यबाण कोणाचा हा केवळ चिन्हाचा प्रश्न राहिला नसून तो राजकीय अस्तित्व, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाचा आणि महाराष्ट्रातील सत्ता संतुलनाचा प्रश्न बनलेला होता. याचमुळे हा भावनिकतेचा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा होता. शिवसैनिक हे मातोश्रीशी कधीही वर न घेणारा, मातोश्रीवरती जीवापाड प्रेम करणे, मातोश्रीवरती आपला जीव ओवाळून टाकणारे काही शिवसैनिक आज देखील आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाहायला मिळतात. जर शिवसैनिकांना खायला नसेल तरी देखील ते नेते, ते शिवसैनिक, सामान्य घरातील शिवसैनिक आजही ठाकरे परिवाराच्या बाजूने आहेत. त्यांना दुसऱ्यांनी कोणी पैसे देऊन फोडण्याचा प्रयत्न केला गेला तरी देखील ते ठाकरेंची साथ सोडायला तयार नाहीत. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा सगळ्यात मोठा त्रास झाला, सगळ्यात मोठं टेन्शन, सगळ्यात मोठी धक्कादायक बाब आली ती सामान्य शिवसैनिकांसमोर. सामान्य शिवसैनिक दुखावला होता, सामान्य शिवसैनिक हृदयापासून मोडला होता, कोलमडला होता. त्याला उठवणं खूप गरजेचं होतं, कारण की तीच शिवसेना ज्या शिवसेनेने आतापर्यंत बघत आले, ज्या शिवसेनेने आतापर्यंत इथपर्यंत पोहोचवलं, तीच शिवसेना आपल्या हातातून जात होती. दोन हजार बावीस एकनाथ शिंदे यांनी बंड करून उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं. त्यावेळी चाळीस आमदारांनी फुटून वेगळी शिवसेना उभारली आणि नंतर त्यांनी भाजपबरोबर सत्ता स्थापन केली आणि स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यांच्यातील काही नेत्यांना बडी बडी मंत्रिमंडळातील खाती उपभोगता आली, परंतु इथपर्यंत पोहोचवलं कोणी हा मात्र विचार सगळेच आमदार, सगळेच मंत्री विसरले होते. आपण जेव्हा सामान्य गरीब कुटुंबातील होतो तेव्हा आपणाला कोणी मोठं केलं, कोणी इथपर्यंत पोहोचवलं याची जाण आता काही नगरसेवकांना राहिलेली नव्हती. त्याच कारणास्तव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले.
निवडणूक आयोगाने या नव्या गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह देऊन टाकलं, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने वेगळा पक्ष चालवावा लागला. आणि उद्धव ठाकरे यांनी तो पक्ष चालवला बी, तो पक्ष स्थापन स्थापन केला बी आणि आज त्या पक्षाचे वीस आमदार, नऊ खासदार पहिल्याच झटक्यामध्ये आल्याने भाजपची मात्र प्रचंड गोची झाल्याचं आपण गेल्या निवडणुकीमध्ये पाहिलंय. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी हा निर्णय सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आणि आता सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंसाठी नेमकी बातमी काय हे देखील पाहावं लागेल. सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल आणि अभिषेक मनसिंघवी यांनी अनेक मुद्दे मांडले आहेत. ते मुद्दे देखील आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. शिंदे गटाने बंड केल्यानंतर मूळ पक्षाची दिशा बदलल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेने स्पष्टपणे सुप्रीम कोर्टात म्हटलंय. त्यामुळे त्यांना मूळ पक्षीय म्हणणं योग्य नसल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने चुकीचा निकष लावला, पक्षातील बहुमतावर नव्हे तर संस्थात्मक सातत्यावर निर्णय व्हायला हवा, असेही त्यांनी म्हटलं आहे. आमदार खासदारावरती कधीही निवडणूक आणि कोणता पक्ष कुणाकडे जात नाही, तर तो संस्थात्मक सातत्यावर जातो, असं त्यांनी पवित्रा म्हटलं आहे. शिवसेना हा एक निवडणूक पक्ष नसून आंदोलन, विचारधारा आणि बाळासाहेबांची भावना. शिंदे गटाने विचारधारा सोडू पक्षच चोरून नेला, असाही थेट इशारा दिला गेला होता. या तर्कांच्या पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्टाने आयोगाकडून पूर्ण दस्तावेज, सदस्य यादी आणि निधी तपशील मागवले आहेत आणि या हालचालीमुळे न्यायालय खऱ्या शिवसेनेच्या मूळ ओळखीचा शोध घेत असल्याचा अर्थ सध्या काढला जातोय. आणि इथेच मित्रांनो सगळे गोम फिरते आहे. उद्धव ठाकरे यांचा चेहरा महाराष्ट्रासाठी शिवसेनेचा खरा चेहरा असल्याचं यावरून तरी सध्या स्पष्ट होतंय. निकाल कोणातही कोणाचाही येईल, निकाल कुकाल कोणाच्या बाजूने पलटेल, मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंना खूप खूप मोठं चॅलेंज आणि खूप मोठी बातमी ठाकरें यांसाठी येतेय. शिवसेना हे केवळ नाव नाही, ती आमच्या रक्तात आहे. बाळासाहेबांची विचारधारा मी जपली आहे आणि आम्ही हिंदुत्वावरून कधीच दूर गेलो नाही, असं मुंबईतील सामान्य शिवसैनिक म्हणतायत. त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळातही मराठी अभिमान, मुंबईचा विकास आणि समान धर्मनिरपेक्ष भूमिका या तिन्ही गोष्टी एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. शिंदेगटावर त्यांचा आरोप स्पष्ट आहे, त्यांनी सत्तेसाठी आणि पदासाठी बंड केले, विचारधारेसाठी नाही, असा थेट आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडताना म्हटले आहे, उद्धव ठाकरे यांनी पक्षातील बहुमत असलेल्या आमदारांकडे दुर्लक्ष केले. आम्ही खऱ्या बाळासाहेबांची शिवसेना आहोत, कारण आम्ही त्यांच्या हिंदुत्व मार्गावर चालत असतो. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी महायुती करून सत्तेमध्ये सामील होण्याचा जो प्रयत्न केला तो कुठेतरी खटकला. आणि आता मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे फिरतंय ते उद्धव ठाकरे यांच्या बाजूने. शिवसेना पक्ष, शिवसेना धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरण्यासाठी अनुकूल स्थिती आता तयार झाल्याचं जाणवतंय. या स्थितीवरूनच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्रात आपला पक्ष, आपली शिवसेना घेण्यात यशस्वी होतील असा संकेत सध्या मिळू लागला आहे.
दुसरीकडे मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुखांनी गेली पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये आपल्या मातोश्रीवरती शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह यांचं आपल्या देहाऱ्यामध्ये पूजन केलंय. ही बाब महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची, अभिमानाची आहे आणि तोच पक्ष, तीच तोच धनुष्यबाण पुन्हा एकदा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सरवरवीपणाला लावलाय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राज्यकारणात खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना येईल ती मात्र एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस जानेवारी दरम्यान हा निकाल मात्र ठाकरेंच्या बाजूने फिरेल अशी शक्यता सध्या बळावते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी शिवसेना कुणाची? धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातात येणार का? याबद्दल आपणाला काय वाटतंय? शिंदे सेनेला सर्वात मोठी चपराक बसून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष जानेवारीमध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल का? आपलं काय मत आहे? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे सरकार हे तुम्हाला बघायला आवडेल का? याबद्दल देखील आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.